बरं आता भाकरी खाल्ली या, अर्धी खाती तर अर्धी खाली टाकते तर. पपे दे दे पपे. झाली झाली, संपली आता, संपली आता. गप उभं राहायचं दूध काढूस तर काय. आता हा धार काढताना बघू शांत उभा राहते का लय वळा वळा करते, बघितलं पाहिजे. तुम्ही लय मोरे येऊ ना. अरे नाही, गाईनं जर मला लात बीत घातली तर तुम्हाला लाईव्ह थोडक्यात दिसणार आहे. आणि जर लात घातलीच मला तर ती काय मी कट मारणार नाही, ती आहे असं व्हिडिओमध्ये टाकणार आहे. पण विश्वास आहे थोडा गाईवर, लात मारणार नाही असा. त्यामुळे बघू विश्वास किती खरा ठरतोय ती.
ती पळते की साईडला.
कारण विश्वास तर खोंड होण्याचा पण होता, पण खोंड काय झाला नाही, तर झाली कालवड. त्यामुळे ती विश्वास तुटलेला आहे. तर आता धार काढताना बघू विश्वास आपला राहतोय. अरे नाही, लात जरी मारली तर तोंडावर मारू नको म्हणजे झालं माझ्या. काय
अहो ती पळते की कशी काढणार आहेत.
अरे
त्यो खांबा मारतो मग. हम्म?
अरे
शिवांश. ओहो.
अरे
ए हंबा मारतो दादिया.
का करणे हा काढू दे नाही काढू, फार बरोबर राहते या गटकाला हे करते या. काय का असं कसं का
काढू देत नाही तर राहू द्या. उचलतय का?
चला बालिया, तुला आता काकाला घेणार नाही मी. इकडे बघ, हो हो हो,
पण हरणीपेक्षा दिसायला भारी आहे बर का ही.
तुला काकाला घेत नसतो आता.
<laughs> किती सुंदर दिसते, क्यूट क्यूट.
आता ह्या बाळाला काकाला घेणार नाही बरं का, ह्या बाळाला घेणार आता काकाला, तुला घेत नसतो.
<laughs> का रे? <laughs> हे हंबा मारतो, तिकडे जायचं नाही शिवाय.
हो उठ बाबा उठ, कापड माझी घाण झाली.
हे हंबा मारतो.
बोल की त्यात काय तर आता. आईच्या गावात तू का बाबा चिपडान हाणायला लागलाय मला? हा होय रे.